नमस्ते, आज आपण करणार आहोत कुळीथ सूप. कुळीथ सूप हे सर्दी खोकल्यासाठी खूप चांगलं आहे आणि आपण त्यासाठी साहित्य घेऊयात. साहित्य घ्यायचं आहे, म्हणजे हे कुळीथ आहे ना, ते आणले ना की त्याला चांगले भाजायचे, भरडायचे आणि त्याचं पीठ करून आणायचे. हे पीठ 2 चमचे पीठ आहे आणि हिंग, धणेपूड आणि हे जिरं, हे 2 लवंग आहेत, 2 काळी मिरी आणि बडीशेप पाव चमचा आहे. हे छोटं थोडं थोडंच घ्यायचं, लसूण, मिरची. आणि आता आपण वाटण करायचं आहे. वाटणासाठी हे एकत्रच करायचं आहे वाटण. आता एका खलबत्त्यामध्ये मिरची काढूयात. मिरची खलबत्त्यात काढायची आणि मग लसूण आणि हे काळी मिरी वगैरे घेतली ना ती टाकायची आणि हे झाडंभरडं असं वाटून घ्यायचं आणि जिरं पण टाकायचं ह्याच्यामध्ये. जिरं टाकलेलं आहे आणि वाटून घ्यायचं चांगलं. अशा पद्धतीने हे चांगलं वाटून घेतलं झालं. आता हे बघा, अशा पद्धतीने हे वाटून घ्यायचं. हां, जाडंभरडंच ठेवायचं जरा, इतकं पण पातळ नाही, बारीक नाही करायचं. आता आपण एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आणि हे पीठ आहे ना, हे एका मोठ्या बाऊलमध्ये काढायचं आणि पाण्याने भिजवून घ्यायचं. आधी पाणी टाकायचं आणि एका चमच्याने हे चांगलं गुठळी मोडेपर्यंत मिक्स करून घ्यायचं. बघा, असं मिक्स करून घ्यायचं, कारण डायरेक्ट आपण टाकलं ना तर कसं गुठळी गुठळी होते, म्हणून हे असं पाण्याने मिक्स केलं ना की ते चांगल्या गुठळी होत नाही. असं पातळच ठेवायचं. आता आपण ना हे पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये चमच्याभर तूप टाकूयात. त्या चमच्याभर तूप टाकायचं. तूप गरम झालं की त्यामध्ये कढीपत्ता आणि आपण ते वाटण वाटलेलं आहे ना ते टाकूया. आणि मिक्स करून घेऊयात. आणि जिरेपूड, हिंग मिक्स करूयात आता.
आता हे आपण हे केलं ना, भिजवलेलं आहे ना, हे पाणी ह्याच्यामध्ये ओतूयात आणि हळद आणि चवीनुसार आपलं मीठ आणि हे चांगलं मिक्स करायचं. अशा पद्धतीने हे चांगलं मिक्स करायचं. हे ना उकळी येईपर्यंत चांगलं ढवळत राहायचं अशा पद्धतीने. हे बघा आता उकळी आली. एवढंच हे पातळ पाहिजे. हे बघा आता हे चांगली उकळी आलेली आहे. हे बघा हे आता जवळपास झालेलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूयात आणि थोडं एकदा मिक्स करू. आणि हे बघा आता काढून घेऊ. हे बघा ओतलं आता अशा पद्धतीने. हे जास्त पातळ नाही आणि घट्ट नाही करायचं. हे बघा हे आता सूप तयार आहे. त्यावर वरून थोडीशी कोथिंबीर बरोबर यायची. हे बघा माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.